आठवती कराड करार आणि नवती कोतीज हा दहा सुडा निकाल दे बर का पंच गट क्रमांक आठचा सुटला सुटला गट क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये तीन गाड्या पद आहेत आणि तीन गाड्यांच्या मध्ये लढात पाहायला मिळते सुंदर गाडी पदे सुंदर अशी गाडी पदे सुंदर राशी लढात चालू आहे बादल आणि माहिबेची अतिशय सुंदर आणि ऑलराऊंडरच निर्विवाद वर्ष मागल्या गाड्या लक्ष द्या ओ गाडी बघा आत्ताचा निकाल द्या आठचा माग राहू द्या शुभम खडके गड क्रमांक दहाचा निकाल दहाचा निकाल आहे क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सदाबाबा मास्तर रेट्रे बुद्रुक या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाच त्यावर बसलेल्या आप्पाच हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाहिले उजुला पाहिला तुकारले कुमारी दुर्वेघा धीरसेन भांडवलकर सासवा यांचा या ठिकाणी बादल पाडा आणि जुला या ठिकाणी सदाभाऊ कदम माझे रिट्रे रिटरेगराचा या ठिकाणी हृस्त बिंद केसरी